अँटीकरप्शनच्या रडारवर कळवण भूमी अभिलेख कार्यालय, सहा महिन्याच्या कालावधीत दुसरी बेधडक कारवाई. पंधरा हजार रुपयांची लाच घेताना भूकरमापक सागर वानखेडेसह एकाला अटक. येथील भूमी अभिलेख कार्यालयात भूकरमापक असलेले सागर बापू वानखेडे यांनी एका शेतकऱ्याच्या जमिनीची मोजणी करून झाल्यानंतर नकाशे तयार करण्यासाठी खाजगी इसम मुकेश प्रकाश पगार यांच्यामार्फत पंधरा हजार रुपयाची लाचेची रक्कम स्वीकारल्यानंतर लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने सापळा रचून रंगेहात पकडले. त्यांच्या विरुद्ध भ्रष्टाचार प्रतिबंधक कायद्यान्वये कारवाई करून कळवण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. एका वर्षाच्या आत भूमी अभिलेख कार्यालयात दुसरी घटना घडल्याने खळबळ उडाली आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे: तक्रारदार यांनी त्यांचे वडिलोपार्जित शेती मोजणेकामी भूमी अभिलेख कार्यालय कळवण येथे ऑनलाईन अर्ज केला होता. लोकसेवक यांनी तक्रारदार यांच्या शेताची मोजणी केली व हद्दखुना ठरवून दिल्या. लोकसेवक हे तक्रारदार यांनी मागणी केलेली शेतमोजणी केल्याचे नकाशे व मोजणीचे कागदपत्र देणार होते. परंतु लोकसेवक यांनी तक्रारदार यांना भूमी अभिलेख कार्यालय कळवण येथे बोलावून सांगितले की तुमची मोजलेली जमीन ही कागदोपत्री असलेल्या क्षेत्रापेक्षा कमी असून तुमच्या दाखविलेल्या खुणा चुकीच्या आहेत. त्या खुणा परत काढून नवीन खुणा कराव्यात लागतील, त्यात तुमचे क्षेत्र कमी होईल असे सांगितले. तक्रारदार यांचे सातबाराप्रमाणे क्षेत्र मोजून नकाशे देण्यासाठी आरोपी यांनी आज दिनांक अठ्ठावीस रोजी वीस हजार रुपयाच्या रकमेची मागणी करून तडजोडी अंती पंधरा हजार रुपये रक्कम खाजगी इसम मुकेश प्रकाश पगार यांचे मार्फतीने स्वीकारली. त्यामुळे गुन्हा दाखल करण्यात आला. यासाठी पोलीस उपअधीक्षक सुरेश शिरसाट यांचेसह सापळा पथक, पोलीस हवालदार दिनेश खैरनार, पोलीस अंमलदार संजय ठाकरे, पोलीस अंमलदार योगेश शिंदे यांनी सापळा लावून ही कारवाई केली. गिरणा वार्ता न्यूज मुख्य संपादक खुशाल देवरे, कळवण.